हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आपल्या गोष्टीचे नाव आहे चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. एक खूप मोठं घनदाट जंगल होतं. त्या जंगलामध्ये झाडं खूप दाट होती. आंबा, फणस, चिंच, नारळ असे अनेक प्रकारचे झाडाझुडपांनी ते जंगल वेढलेलं होतं. ते जंगल इतके दाट होते की अगदी दिवसासुद्धा सूर्यकिरणे जंगलात पोचत नव्हती. त्यामुळे पशुपक्षी आणि सर्व प्रकारचे प्राणी त्या जंगलात राहत होते. वाघ, सिंह असे मोठे मोठे प्राणी पण त्या जंगलात राहत होते बरं का. जंगलापासून जवळच एक मनुष्यवस्ती होती. जंगलातील वाघ लांडग्यांमुळे त्या वस्तीमधील माणसांचा जीव अगदी मुठीत घेऊन ते जगायचे. त्याच वस्तीत एक म्हातारी आजीबाई राहत होती. तिच्या मुलीचे लग्न झाल्यापासून ती एकटीच राहत होती. खूप दिवस झाल्यामुळे तिला आपल्या मुलीची खूप आठवण यायची. आजीने एक दिवस आपल्या लेकीला भेटायला जायचे ठरवले. पण अडचण एकच होती की तिच्या लेकीचं घर जंगलाच्या पलीकडे होते. मुलीला भेटायला तिला जंगलातून जावं लागणार होतं. पण काय, आजीबाई जरा धीटच होती. तिने मुलीला भेटायचा निश्चयच केला आणि न घाबरता ती जंगलाच्या दिशेने मुलीला भेटायला निघाली. झपझप आपले पावलं टाकत आजी चालली होती. वाटेत तिला एक लांडगा भेटला. तो म्हणाला, ए म्हातारे, भूक लागली मला, मी खातो तुला. पण आजीबाई आपल्या फारच हुशार होत्या. आजी तर खूप घाबरली, पण तिने तसे अजिबात दाखवले नाही. ती म्हणाली, अरे बाबा, माझ्यात खायला आहेच तरी काय, नुसती हाडं काडं आहेत. लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, 4 दिवस राहीन, जाडजूड होऊन येईल, मग तू मला खा. मग लांडगा आजीला म्हणाला, तू बोलते ते पण खरं आहे बाई, पण लवकर ये हं, मी वाट पाहीन तुझी. मग आजी तिथून पुढे निघाली. मग तिला भेटला वाघोबा. तो म्हणाला, ए म्हातारे, भूक लागली मला, मी खातो तुला. आजीबाईंनी इथे पण अक्कल लढवली. आजी म्हणाली, अरे वाघोबा, माझ्यात खायला आहेच तरी काय, नुसती हाडं काडं. लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, जरा जाडजूड होईल, मग तू मला खा. वाघ म्हणाला, बरं बरं बाई, पण लवकर ये हं, मी वाट पाहीन तुझी. मग काय, वाघोबाने पण आजीला जाऊ दिले. म्हातारी लेकीकडे गेली, थोडे दिवस राहिली, तूप रोटी खाल्ली, जरा जाडजूड झाली. मग लेकीला म्हणाली, मुली, आता मी जाते गं माझ्या घरी. लेक म्हणाली, आई आणखी 4 दिवस राहा ना गं. नको गं बाई, जंगलात लांडगा माझी वाट बघतोय, वाघ माझी वाट बघतोय. मुलीला आईची काळजी समजली.
मुलीने आईसाठी एक मोठा भोपळा आणला आणि ती म्हणाली, आई गं, हा घे मोठा भोपळा, त्यात बसून जा, म्हणजे तुला कोणी बघणार पण नाही आणि तू सुखरूप घरी पण पोहोचशील. म्हातारी भोपळ्यात बसली आणि म्हणाली, चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक. भोपळा पळत पळत निघाला. जंगलात भेटला वाघ. तो म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, म्हातारीला पाहिलेस का रे कुठे? भोपळ्यातून म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही माहीत रे बाबा. चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक. भोपळा जोरात पळत सुटला. पण काय, वाघोबांना संशय आला आणि ते पण भोपळ्याच्या मागे पळत सुटले. वाटेत पुढे लांडगा भेटला. त्याने भोपळ्याला अडवले आणि विचारले, का रे बाबा, तुला एक म्हातारी दिसली का? भोपळ्यामधून म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही माहीत, मला कोणी नाही दिसले रे बाबा. पण लांडगा आपला हुशार, त्याला संशय आला आणि त्याने म्हातारीला भोपळ्यातून बाहेर काढले आणि म्हणाला, म्हातारे, मला फसवतेस काय? आता तुला मी खाणार. इतक्यात वाघोबा पण तिथे आला. तो म्हणाला, मीच खाणार. लांडगा म्हणाला, मीच खाणार. दोघांचे जोरदार भांडण सुरू झाले. ते पाहून म्हातारी गपचूप आपली भोपळ्यात बसली आणि म्हणाली, चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक. आणि ती तिथून निघून गेली. वाघ आणि लांडगा भांडत बसले आणि म्हातारी आपली भोपळ्यात बसून आपल्या घरी सुखरूप पोहोचली. तर आपल्याला या गोष्टीमधून हे शिकायला मिळते की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. गोष्ट जर आवडली असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करून टाका मग. आणि अजून आपल्याला नवीन नवीन कोणत्या गोष्टी ऐकायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.